जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील कंजाला गावात महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने रानभाजी जत्रा महोत्सव साजरा करण्यात आला. माजी खासदार डॉक्टर हिना गावित, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची या रानभाजी जत्रा महोत्सवाला प्रमुख उपस्थिती होती. तब्बल 48 प्रकारच्या विविध रानभाज्या या जत्रेत समाविष्ट करण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमास नागेश पाडवी, किरसिंग वसावे, नितेश वळवी, प्रताप वसावे, सांगल्या वळवी, रामसिंग वळवी, दिलवरसिंग वसावे, बहादुरसिंग पाडवी, दिलीप वसावे, रोशन पाडवी, आकाश वसावे, प्रकाश सोलंकी, बाजुबाई वसावे, ज्योती वसावे, उषा वसावे आणि केवीकेचे अधिकारी राजेंद्र दहातोंडे आदी उपस्थित होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
च्या मदतीने आपण दरवर्षी हा कार्यक्रम या ठिकाणी करतो. ते कृषी विज्ञान केंद्राचे डॉक्टर दहातोंडेजी आणि त्यांची संपूर्ण टीम या
आपो जोत्या भी बाया है, कहा का ई जी नैसर्गिक देणगी है, ई आपो बायू मार्फत पिढी दर पिढी जाणारी है. आणि तुम्हा आजल्या है ते भाज्या बनावते वेळी
महोत्सव वी रियो हो आणि
आज अक्कलकुवा तालुक्यात कंजाला या गावामध्ये रानभाजी महोत्सव हा साजरा करण्यात आला. मागील 12 वर्षापासून हा दरवर्षी कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येतो. रामसिंग दादा, त्यांच्या पत्नी उषाताई आणि केवीके कृषी विज्ञान केंद्र असं एकत्रित मिळून हा कार्यक्रम मागच्या 12 वर्षापासून या ठिकाणी होत आहे. यावर्षी जिल्हा परिषद सदस्य बाजूताई आणि किरसिंग दादा यांनी सुद्धा हा कार्यक्रम आयोजन करण्यात सहकार्य केलं आणि वेगवेगळे जंगलात ज्या भाजीपाला या ठिकाणी येतो, मग त्यामध्ये काही कांद असतील, फुलं असतील, फळं असतील, जे फक्त जंगलामध्येच उगवतात आणि काही विशिष्ट महिन्यांमध्ये तो भाजीपाला या ठिकाणी उगवतो आणि इथले आदिवासी लोक हा वेगवेगळा भाजीपाला असेल, कांदे असतील, तर फळं असेल, फुलं असेल, हे वेगवेगळे त्याचे पदार्थ बनवून खातात. हे सर्व जे रानभाज्या आहे या अत्यंत पौष्टिक आहे. कुठलं रक्त दाब कमी होण्यासाठी काही वापरले जात, काही महत्व आहे, तर काही हिमोग्लोबिन वाढीसाठी महत्त्वाचे आहे, काही कोलेस्ट्रॉल कमी करता, असे अनेक याचे फायदे या भाज्यांचे असतात. हे रानभाजी असल्यामुळे याबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नसतं आणि म्हणून लोकांमध्ये जनजागृती व्हावी हा देखील एक उद्देश या कार्यक्रमामागचा आहे. अत्यंत यशस्वीपणे आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. 94 महिलांनी, 94 महिलांनी वेगवेगळे पदार्थ या ठिकाणी तयार करून आणले. जवळपास 42 वेगवेगळ्या रानभाज्या या ठिकाणी वेगवेगळ्या पदार्थ त्याचे तयार करून या ठिकाणी आणल्या गेल्या होत्या सर्व महिलांकडून. आणि या सर्व भाज्या या अत्यंत चांगल्या आणि पौष्टिक आहे. मी स्वतः अनेक भाज्या या ठिकाणी टेस्ट केल्या आणि खूप सुंदर या भाज्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. मी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते. असे कार्यक्रम शहरात देखील होणं फार गरजेचं आहे, कारण आता सर्व जग हे नॅचरल फूडकडे वळू लागलं आहे. जे आर्टिफिशियल फूड मागील काही वर्षांमध्ये लोक खूप खायचे, आता कुठेतरी ते कमी होऊ लागलं आहे आणि न्यूट्रिशियस फूड आपल्याला खायचं आणि त्यासाठी ऑर्गॅनिक जे आहे किंवा जंगलात जे तयार होतं, ग्रामीण भागात जे खाल्लं जातं, अशा वस्तूंकडे आता जास्तीत जास्त भर दिला जाते. खास करून मिलेट्स आहे, तर मिलेट्स हे आता नजीकच्या काळामध्ये फार पॉप्युलर झालं आहे, पण आदिवासी लोक पिढी दर पिढी फक्त मिलेट्स खात असतात आणि म्हणून आपण बघतो की ते अत्यंत निरोगी असतात. तसंच आत्ता आजच्या काळाची गरज म्हणजे आज हे जसं रानभाजी महोत्सव या ठिकाणी झाला आणि प्रत्येक भाजीचं काहीतरी महत्त्व आहे, तर अशा या भाज्यासुद्धा शहरी लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा या सगळ्या महिलांना विनंती केली की या भाज्या फक्त काही पावसाळ्याच्या काही महिन्यांमध्येच येतात, तर वर्षभर या खाता आल्या पाहिजे. यासाठी काही त्याच्यावर डिहायड्रेशन वगैरे असे काही प्रक्रिया उद्योग करून त्याला वर्षभर लोकांना उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करावे आणि सरकारकडून सुद्धा आम्ही त्यांना मदत करू असंही आम्ही त्यांना आश्वासन दिले.